Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. हिसापाथरड ग्रामस्थांचे आमरण उपोषण मागे, स्थानिक प्रशासन व काँग्रेस तालुका अध्यक्षांची मध्यस्थी, ग्रामपंचायतची विशेष ग्रामसभा. हिसापाथरड तालुका मुदखेड गावाच्या गायरान जागेसंदर्भात स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला सुरू करण्यात आलेले आमरण उपोषण स्थगितीसाठी काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख यांनी मध्यस्थीची भूमिका निभावली. स्थानिक प्रशासनाने विशेष ग्रामसभा बोलून गायरान जागेचा प्रश्न निकाली काढण्याचे लेखी आश्वासन दिले व तसेच गैरव्यवहार प्रकरणाच्या चौकशीसाठी स्वतंत्र समिती नेमून हेरिंग ठेवण्याचे पंचायत समितीने आश्वासन दिले. आव अखेर चौथ्या दिवशी उपोषण मागे घेण्यात आले. माधव गोविंद एडके, गोविंद नामदेव लोकरे, सुभाष गिरजाजी बोचरे, करण एडके यांनी ग्रामपंचायत अंतर्गत गावाच्या विविध विकास योजनेत गैरव्यवहार केल्यासंदर्भात तसेच गायरान जागेवरील प्लॉट वाटपात सत्तेचा गैरवापर करून खऱ्या गरजूंना वंचित ठेवले असल्याचे संबंधित प्रशासनाचे लक्षवेधीसाठी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला गाव पातळीवर आमरण उपोषण सुरू केले होते. यानंतर चार दिव चार दिवसानंतर सुरू असलेल्या आमरण उपोषण सोडण्यासाठी आजी माजी सरपंचांनी व तसेच पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी शेखर देशमुख, विस्तार अधिकारी निलेश बंडाळे यांनी उपोषणकर्त्यांची बाजू बाजू समजावून घेऊन चर्चा केली. सकारात्मक चर्चेनंतर व तोडगा काढण्यात आला. आश्वासन संबंधित प्रशासन व स्थानिक प्रशासनाने दिले.